साताऱ्यातील उरमोडी धरण बहात्तर टक्के भरले धरणाच्या चारही वक्र दरवाज्यातून पाण्याचा विसर्ग सुरू सातारा जिल्ह्यामध्ये सध्या पावसाचा जोर हा कायम आहे त्यामुळे जिल्ह्यामध्ये असणाऱ्या धरणांमध्ये पाण्याची आवक ही सुद्धा मोठ्या प्रमाणात होताना पाहायला मिळत आहे साताऱ्यातील उरमोडी या धरणामध्ये पाण्याची आवक वाढल्यामुळे प्रशासनाने धरणाच्या चार वक्र दरवाज्यातून पाण्याचा विसर्ग करण्याचा निर्णय घेतला आहे आणि आता या धरणामध्ये चारही वक्र दरवाजे उघडण्यात आले आहेत या चारही वक्र दरवाजातून एक हजार पाचशे तर पायथा वीजगृहातून पाचशे एकवीस क्युसेक क्युसे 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 पाण्याचा विसर्ग सुरू केला आहे उरमोडी धरण बहात्तर टक्के भरले असून दहा टी एम सी पाण्यासाठी हे धरण आहे उरमोडी धरणात तीन हजार एकशे चाळीस क्युसेक क्युसे पाण्याची क्युसे आवक आहे त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला आहे परिसरातून आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी सचिन साप्ते यांनी